नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सर स्वागत करत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ, ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा राणा डोळे भरून पाहू. पुंडलिका भेटी परब्रह्म आले, भक्ताची या कायासाठी विटेवर ठेले. पुंडलिका भेटीसाठी परब्रह्म आले, भक्तीची या कायासाठी विटेवर ठेले. मधुर हे नाम माधवाला वाओ, मधुर हे नाम माधवाला वाओ, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा राणा डोळे भरून पाहू. गोजिरे हे रूप पुतळा प्रेमाचा, गोजिरे हे रूप पुतळा प्रेमाचा, कसे पितांबर टिळा कस्तुरीचा, कसे पितांबर टिळा कस्तुरीचा. सावळी विठाई अंतरात ठेवू, सावळी विठाई अंतरात ठेवू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा राणा डोळे भरून पाहू. तुक्याचे अभंग गाई चंद्रभागा, तुक्याचे अभंग गाई चंद्रभागा, सात देवारा भजनात रंग, सात देवारा भजनात रंग. रंग लुटाया वारकरी होऊ, रंग लुटाया वारकरी होऊ, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू. ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ, ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा राणा डोळे भरून पाहू.